तुला आंघोळ खाली करायची पाहिजे.
इथं काढायची.
गॅस बंद केली असेल तू आल्यावर.
आणि हा आमचा शंतनू. स्कूलमध्ये काय नाव आहे बेटा तुझं?
सर्वेश.
कडक राहतो कडक.
काय चालवलंय तू डब्याला?
काय दिलंय का?
राईस दिलाय आज.
राईस.
राईस का? आता किती वाजता येशील?
साडेतीनला.
नाही, साडेचार पावणे पाच.
कवर नाही भात दिला ग मग.
जर्किन छान आहे रे तुझं.
साडेपाच आहे.
कवर मिक्सर काही दिलं नाही.
हो का? छान आहे का स्वरा लाडू? आवडला तुला? Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी जस्ट झोपेत नाही, झोपेतून उठून मी झोपलीच नाही असं म्हणायला काय हरकत नाही. आणि तरी पण बराच वेळ झाला मला उठून. आणि मी जरा आज डिफरंट ड्रेसअपमध्ये दिसते. तर मी हे माझ्या बहिणीचं नाईटी गाऊन घातलेलं आहे, कारण मी स्वतःचे कॅरी करायला विसरली. आणि करीना पण आली आहे, ॲक्च्युली काल आली ती, तिला पण सुट्ट्या आहेत आता कॉलेजला. तर मग ती पुण्यावरून डायरेक्ट इथे आली. आता तिला सिक्स्थ जानेवारीपर्यंत सुट्टी आहे, परंतु तिला थर्टी फर्स्टचं सेलिब्रेशन करायला परत पुण्याला जायचं आहे मॅडमला. तर ती मे बी थर्टीला परत जाणार आहे. काय तिचं शेड्यूल अजून माझं तिचं डिस्कशन नाही झालं, परंतु आली आहे ती, छोट्या मावशीच्या घरी गेली आहे झोपायला. इथं दोन भाचे माझे शाळेत गेले, दोघांची चालली आहे क्लासला जायची तयारी. आज जरा ते नाटक करताय क्लासला जायला. त्यांना आज वाटतंय की काही क्लासला जाऊ नये. लहान मुलं जेव्हा घरी पाहुणे आले का असे थोडंसं करत असता नाटक, नाही का?
असं ती काय.
<laughs> स्वरा लाडू खाता खाता हसत बसली इथे मस्तपैकी. आवडले तिला मी बनवलेले लाडू, सगळ्यांनाच आवडले, सगळ्या छोट्या मुलांना आवडले, आवडीने खाल्ले सगळ्यांनी.
इथं स्वराताई भांडे असताय. तुला करायला लावताय का तुला आवडून करायचंय काम? हम्म?
करायला लावतो.
<laughs> आवडत नाही ना?
आवडत मूड असल्यावर.
पण मूड नाही आहे ना आत्ता तुझा?
आहे आता आहे.
Good girl.
बघा इथे आलेल्या आहेत आपल्या करीना मॅडम.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मला कमेंटमध्ये सांगा सगळे.
आणि तू आजी बाबांना भेटायला आली, माम्यांना भेटायला आली का मला भेटायला आली का सगळ्यांनाच भेटायला आली?
नाही, मग नुसतं आजी बाबा आणि मामांना मामींना भेटायला आले.
मला नाही भेटायला आली का? चल हट हट. <laughs> तर करीना कालच आलेली आहे. आणि मी जरा आमचा इथे सिन्नरला जो आमचा प्रोजेक्ट आहे बिल्डिंग, तिथे जरा काम होतं, मीटिंग होती थोडी आमच्या कस्टमर लोकांची, तर तिच्यासाठी गेले होते भावाला घेऊन छोट्या सागरला. आणि आलो आम्ही तिथून. आणि लंच टाईमला मी खाल्ले चहा आणि खारे. इवन करीनाने पण चहा खारीच खाल्ली. आम्हाला सगळ्यांना सिन्नरची खारी खूप आवडते. तर मी चहा खारी खात असताना भाऊजाई मस्त भरलेलं वांग, <clears throat> बाजरीची भाकरी ते खाऊन माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं, पण मग मी कंट्रोल केला. म्हटलं नाही आता आपण चहा खारीच खाऊन घेऊ. तर आता दादांना नाशिकला चेकअपसाठी जायचं आहे, तर बघू आता त्यांना विचारते त्यांना माझी गरज आहे का बरोबर यायची. ते जर हो म्हटले तर मग मी जाईल त्यांच्याबरोबर. तू माम्यांबरोबर टाइम स्पेंड कर. ओके बेटा, बाय बाय.
काय बाई, चुकीच झालं का?
हा.
नाही नाही.
डॉक्टर येते का? दादांना घ्यावं लागेल मध्ये.
हा मग.
नाही, दादांना न्यावं लागेल ती.
काय?
नाही, गाडी जाईल ना पण तिथं वर.
हा मग गाड्या गाड्यांना सांगितले आता मग.
आणि आता दादांना आम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलो. आता त्यांचा बी पी वगैरे इथे मोजला जाईल आणि नंतर मग हे बघा, साई सचेत हॉस्पिटलचं नाव आहे ना, साई. आणि ह्या बघा ह्या मॅडम, ते मावशी आलेली आहे करीनाला भेटायला. अक्काबाई आलाय आमच्या.
म्हणजे मी ओळखलं नाही.
Sono una una una. अच्छा, नाही मी याला फर्स्ट टाइम बघते.
किती वेळेस आला तुला दवाखान्यात?
नाही राहिली. मस्त. यश, तू सांभाळतो का बेटा याला? समर्थाला सांभाळतो तू? तू कितवीला गेला आता? पाचवीला गेला. यशचे डोळे किती छान आहे, मस्त मोठे मोठे, पापण्या मम्मी सारख्या ना. समर्थ, समर्थ कोणासारखा आहे? समर्थ
असं म्हणतो मम्मी.
मम्मी सारखा आहे. इकडे बघ बाळा.
बरेच जण म्हणतो मम्मी सारख्या.
हा का?
समर्थ.
हे बघा ते मायले तिने किती क्यूट क्यूट दिसताय मस्त ते ग.
छान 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 मूड आहे आता त्याचा खेळायचा. इकडे बघ बाळा समर्थ, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ. काय रे बाळा, काय रे बाळा. शौर्या कुठे गेली? शौर्या शौर्या झोपली आहे.
शौर्य झोपली.
शौर्या उठली का मग? दोघं खेळता का मस्त शौर्य आणि समर्थ? हा ना.
ती अशी डोळ्यात बोट घालायला पाहते, हाय डोळ्यात बोट घालायला पाहते.
<laughs>
हे बघ.
अगं बाय अगं बाय अगं बाय. शौर्या, ए बाळा शौर्या, काय ग बाळा?
आजी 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 का बघ.
शौर्या ब्रेकफास्ट करते, ब्रेकफास्ट करते शौर्या.
हो. बोल आजी शोध.
आ
शाळा थोडी आजी झाली ना ऐ.
आ पाहिलं का तिने आवाज केला का लगेच?
दादाला ओरड. हा.
हा काय आहे, डाळ तांदूळ आहे का?
हो, डाळ तांदळाचं एकत्र दळलेलं.
धुवून वाळवून असं दळलंय का?
हा, मिक्सरवर दळलेलं, त्याच्यामध्ये थोडे काजू, बदाम, जिरे.
मिक्सरवरच दळले का? अरे वा, खाते का मग? शौर्याला आवडतं का?
हो, आवडतं.
हा ना, तुला आवडतं का बाळा समर्थ?
त्याला पण आवडतं.
तू पण घरी असंच करून ठेवलंय का? हा का?
हात धुवून येऊ का थोडा?
<laughs> आणि ए लाव ग प्रिया लाईट.
लाईट लाव ना वरची, ते दिसणार नाही ना.
आणि हे बघा आमच्या सोनूने ही आमची चिटुकली पिटुकली. इकडे बघ शौर्या, शौर्या, ए शाहू, हे बघ हे बघ हे बघ, ही आमची शौर्या आहे ना, ही चिटुकली पिटुकली घरची लक्ष्मी.
हो.
तिच्या पप्पांनी मस्तपैकी असं तिच्या पायाचा पंजा इथे आणि इथे तिची जन्मतारीख वगैरे आणि तिचं नाव देखील आहे. तर किती छान, मस्त, व्हेरी गुड आहे बेटा, छान छान. म्हणजे असं डायरेक्ट पाय हातावर पकडून पेनने बॉर्डर करून तसं करायला पाहिजे होतं बुवा असं.
नाही, फोटो काढून पण जमतो ना.
जर फोटो काढून कसं केलं मग त्यांनी?
मोबाईलमध्ये फोटो काढल्यानंतर तो त्यांच्या व्हॉट्सअपला पाठवला, त्यांनी तो असं कॅम्प्युटर स्क्रीनवर बरोबर कट केला.
अच्छा, आणि तसं केलं का?
मग ती प्रिंट आउट काढून.
कुठून केलं आणि?
नाशिक कॉलेज रोड.
हा का? किती पैसे घेतले?
ते साडेसहा सात हजार रुपये लागले, सात हजार.
हो का? मस्त, पण छान, पहिल्यांदाच बघितलं मी. मस्त मस्त. तुम्ही पण नाही खात का शनिवारी यश?
बोला ना.
Very good.
Hello.
आणि हा आमचा प्रियाचा मुलगा राईट साईडचा, हा यश आणि आर्यन.
घरकुल काय? घरकुलला काय बोलले?
हाय आर्यन. भात खाताय दोघं?
हा हा.
हम्म, गुड बॉय. छान आहे ना भात? माका काका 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 आला शौर्याचा, जितू काका आला.
बूट नाही घालायचं.
<laughs> ही पण जितू आला ओळखते का?
मग लगेच पळत आली ती पोरगी.
हा का? आनंद होतो का? हा का? आ आ काय ग, कोण आलं, कोण आलं? आता इथे आमचा सोनू दादा ड्युटीवर निघालेला आहे.
नमस्कार, चला चला.
<laughs> बाय the way, Sonu आमचा फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये आहे.
चलो जंगल घूमने.
दाज हा काय मग?
हे बघा, आमच्या सिनियरचा फोन आलेला आहे, लवकर या.
<laughs>
वाघ पकडायचा आहे.
Hello everyone, good morning all. काल माझी मोठी ताई आली होती. आम्ही अक्का म्हणतो, बबली अक्का. तिचं नाव तर आहे भारती, परंतु तिचं पेटनेम बबली आहे, तर आम्ही बबली अक्का म्हणतो, प्रेमाचं नाव येते. तर ती काल आली होती आईवडिलांच्या घरी. मग आम्ही गप्पा वगैरे मारल्या आणि मग रात्री मी इकडेच आली झोपायला. तर उठल्यानंतर माझा नाश्ता वगैरे करून झाला, लाडू, चिवडा, भात, मसाले भात छान रात्री केलेला, फ्राय केलेला होता, मला आवडतो, तो पण खाल्ला. आणि आता लोंढे गल्लीत जायचं आहे, तर जरा वेळात आता मी इथून निघणार आहे. घरात चिल्लर पार्टींबरोबर छान वाटतं टाईम स्पेंड करायला. मोठ्या बहिणीची मुलगी तुम्ही तर ओळखताच, प्रिया. आणि तिचं बाळ हे काय खातोय या बाळ आमच्या?
पोळी खातोय.
समर्थ,
हाय कर बाळा.
समर्थ काय खातो बाळा? हाय कर हाय. थोड्या दिवसांनी समर्थ, समर्थ किती महिन्याचा झाला आता?
अकरा
अकरा महिन्याचा झाला. किती तारखेला असतो बर्थडे? किती तारखेला आहे बर्थडे?
फेब्रुवारी. अकरावा चालू आहे त्याला.
फेब्रुवारी. तर कसा हसतोय हा ना. किती तारखेला आहे बर्थडे?
बारा फेब्रुवारी.
हा ना, लक्षात राहत नाही ग. नाही तर मी आर्यनचा का कोणाचा आत्ता झाला ना बर्थडे, लक्षातच राहिलं नाही मला, आठवणच राहत नाही. आमचा आर्यन बाळ बिलकुल फोनला हात लावत नाही बरं का. पण ते काय आज लाईट गेल्यामुळे टी व्ही बंद आहे, शनिवार आहे, त्याच्यामुळे तो थोडंसं काहीतरी ट्राय. बाळा जेवण कर ना बाळा. हां जेव जेव जेव. आणि तुझी दाढ कधीपासून दुखते बेटा?
लय दिवस झाले.
लई दिवस झाले. डॉक्टरला दाखवून घ्या. सुनबाई बिचाऱ्या सकाळपासून
लाडू खाल्लाय, चहा पिलाय.
<laughs> लाडू खाल्लाय आम्ही सगळ्यांनी आणि आता जेवते. तर सुनबाई पण सांगते जेव, पण सकाळीच क्लिअर होतं, भाऊजायांचा सकाळीच फोन येऊन गेला. ॲक्च्युली काय झालं ना, काल फ्रायडे होता आणि करीना पुण्यावरून आली. आता ती कसं बनवते स्वतः, पण मग नॉनव्हेज खाणं नाही होत आणि मग मटण आणणार होते काल, पण मग लहान बहिणीकडे, लहान बहिणीच्या मुलाचा कृष्णाचा बर्थडे होता.
यश भात आणायचंय का?
आता आमच्या फॅमिलीत कोणीच काही सेलिब्रेशन करत नाहीये, पण मग त्याने करीनाला फोन केला छोट्या बहिणीच्या मुलाने की इकडे जेवायला, तर मग ती तिकडे गेली जेवायला. तर मग लोंढे गल्लीमध्ये आईच्या घरी मटण आणणं कॅन्सल केलं होतं करीनासाठी म्हणून. मामीला, लहान्या मामीला वाटलं की बुवा आता ही बाहेर राहत आहे का टिनू, तर मग त्यांच्यासाठी मामाला सांगितलं होतं मटण आणायला, पण मग फोन करून कॅन्सल केलं. परंतु त्यांच्या कुणाचंच लक्षात नाही राहिलं आज प्रदोष आहे. आता बायका पाळतात बिचाऱ्या, पण पुरुष मंडळी नाही ऐकत. तर मग मटण आणण्यात आलंय तिथं. माझा नसतो व्रत वगैरे असं काही, पण मी बोलली, आईचा फोन आला होता की जेवायला इकडंच आहे, भाऊजाईचाही आला होता की मटण आणलंय. म्हटलं मला मटणाची विशेष काही आवड नाही आणि आईवडील आले होते ह्या वेळेस, तर मी मार्गशीर्ष ह्या वेळेस नाही पाळला, अदरवाईज मी पण मार्गशीर्षमध्ये नॉनव्हेज नाही खात.
तर मग माझं जेवण तिकडं आहे. करीना दोनला येणार आहे, ती तिचा बराच लेट ब्रेकफास्ट झाला, तर ती बोलली की मी दोनला येईल लंचला डायरेक्ट मावशीच्या घरून मामाच्या घरी.
टॉर्च का लावलाय?
आणि आता इथे किती वाजले? अरे एकला दहा कमी आहे. आता आम्ही एक दहा मिनिटामध्ये इथून इथून निघतो. मी हेवी ब्रेकफास्ट झाल्यामुळे मला अजून भूक लागली नाही आहे. मग गेल्यानंतर तिथेच लंच होईल आता. आर्यन लाईट का बरं अंधार आहे म्हणून लावतोय का?
हम्म.
आमच्या आर्यनला भाजी पोळी दिसत नाही ना, म्हणून हे बघा कसं मोबाईलचा लाईट लावून जेवतो. गावाकडे अजूनही अशी परस. किती तास जाते लाईट योगेश्वरी?
शनिवारी कधी कधी सहा वाजेपर्यंत जाते. आता दोन तीन शनिवारी नाही गेली, पण आज गेली पुन्हा.
बापरे, हो का? किती तास म्हणजे ऑलमोस्ट?
चार पाच तास.
चार पाच तास जाते, कधी कधी दहा वाजेपासून जाते.
बापरे, दहा ते सहा, आठ तास.
हम्म.
बाई ग, किती बिकट परिस्थिती आहे. आमच्या इकडे एक मिनिट म्हणजे जाते, पण मग पॉवर बॅकअप बॅकअप राहतं ना, लगेच येते. बाय आर्यन, मी येते हं बाळा संध्याकाळी. हा हा, तुला यायचं माझ्या बरोबर?
आजीशी बोलत ना, तुला बोल ना.
लोंढे गल्लीत येतो का?
जायचं का?
हा, माझ्याकडे बघ ना, यायचं का लोंढे गल्लीत?
आजीकडे बघ ना बा.
नाही का?
नको.
<laughs> आता लोंढे गल्ली म्हटल्यावर भीती वाटतं, नको. मी येते हं बाळा संध्याकाळी, तुला मी किंडर जॉय घेऊन येईल. हा ओके बाळा.
बापरे.
बास्केट
हो मग मी येणार आहे.
बास्केट घेते.
आम्हाला सोडून कुठे जा जायचं? बाहेर जायचंय तुला?
हा, धुळ्याचं भाडं आले.
अरे वा, व्हेरी गुड. मग जेवण कर ना बेटा.
नाही आता त्यांना
बरं काहीतरी खाऊन घे मग. हं. चलो आता आम्हाला अक्षू सोडतोय. चल मग येतो. हा ए बाळा, ए बाळा, इकडे बघ, इकडे बघ.
समर्थ जायचं का? आजी आजी
हा बोल ना यार.
हा
आजी.
आणि आम्ही आलो आहे माझ्या दुसऱ्या नंबरवाल्या मावशीकडे.
आता वॉश केलंय का हे?
हा.
पण मग पाय कोरडे करायला काहीतरी पाहिजे ना, घर खराब होईल ना. हो का? काय ग गिर, कुठे गेली होती? कुठे गेली होती गिर?
अरे बापरे, भरत जा तू पण भेट.
आईला म्हटलं चल आपण जाऊन येऊ, एक तासात येऊ म्हटलं.
का
कुठला फोन चार्ज नाही.
या रूम मध्ये नका बसू, चला इकडे लय सुचा वास होती गिरडी या रूम मध्ये तुला मला आला असेल ना सुचा वास.
नाही.
कोथिंबीरचा वास येतोय नुसतं.
हा कोथिंबीरचा वास येतोय. अगं आत्या बघ. Hello, say hi, say hi, hello. कोण आहे ग ती?
क्युरियस ती विचार करते.
अरे माझ्या फोटो काढले. हा कोण आहे? हा कोण आहे ग? बघू इकडे, इथे बघ, हा कोण आहे? कोण आहे हा? हे बघ, हा कसा गंध लावतो मुलींसारखं.
हे बघ आमचा लाडू याच्यामध्ये खाऊन बघ. मम्मी लाडू खाते का तू?
नाही, नाही, म्हणजे जागा नाही राहणार.
आता थोडीशी वेगळे खा ना.
नाही, मी खा तिच्या घरी सुद्धा खाली तुमच्या.
यांच्यासाठी लाडू केले, यांनी दोन दोन लाडू खाल्ले फक्त. दादांना तो त्रास होतो.
छान झालंय, मस्त आहे, सुंदर आहे.
आवडले सगळ्यांना, खूप आवडले.
बोल.
इकडचे वेगळे असतात ना, माझे वेगळे. पण बबला आता म्हणे बाई तुझे माझ्यासारखेच.
हे बघ ना, माझ्या तशाचे बघ म्हणजे वेळ
ओ ओ नाही नाही, काय बाबांकडे जायचं नाही. बाबा बाबा बाबा. रडते का जोरात बोल? नाही नाही.
सागर सुद्धा आलेली. तिला तेवढाच एकच दोनच मुलं आहेत, मोठा एक आणि लहान आहे.
आपण आहे ना, आपण आहे ना दोघी जणी भूर जायचं,
म्हटलं आता हिचं परत काही.
आंब्याला कामाला
हा हा.
भूर जायचं बाई, भूर जायचं तुला.
हे इधर ट्रेनिंग होते हुए.
कुठे कुठे जायचं, कुठे जायचं, कुठे जायचं?
अहो, थोडासाच आहे ना तो, कपच छोटा आहे आजी.
हा भूर.
माझ्या लगेच दात दुखत दिवसापासून. काय झालं काय माहिती.
जय जय बाप्पा, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा.
काय जास्त दिला पाणी दिलं का आई तुला?
तू जय जय केला, जय जय बाप्पा केला,
हा दे डोकं लागेल.
दूध टाकून देऊ का?
जय जय बाप्पा.
का बरं?
कशी नाचते, अशी नाचते.
मग आजी व्हिडिओ करते तुला.
आजीच्या हाताला मॉइश्चरायझर लावते. मला लाव, मला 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 लाव. चल बाळा, मला लाव, ये.
जा ना बेटा.
परत त्याच्यात टाकून घे. मॉइश्चरायझर लावते का तू? तू मॉइश्चरायझर लावते?
हो मग.
हा हा लावलं.
श्रुतीची मैत्रीण का ती? मावशी बरोबर आहे ती.
ही प्राजक्ता आहे ना ग, तिचे मिस्टर ना दिसायला ना, मग पुरी म्हणताय ती कुठे एवढी छान आहे ना दिसायला. तेव्हा आपल्या पुरी नाव करते
कोण प्राजक्ता?
त्या श्रुतीची मैत्रीण.
अच्छा, ती जी खूप इन्व्हॉल्व आहे ती का?
तुला बोलले ना प्राजक्ता श्रुतीची मैत्रीण आहे.
हो, माहिती. मेहंदीला पण एकदम छान स्पेशल अशी कोथिंबीर वडी बनवण्यात आलेली आहे, जी की मला खूप आवडते. आणि ॲक्च्युली मला बिलकुल भूक नाही आहे, परंतु आता खूप फोर्स चालला आहे बहिणीचा की सुनेच्या हातचं खाऊन बघ. तर इथे हा छान टेस्टी यमी असा दिसतोय मसाले भात, तो मी ट्राय करणार आहे.
आणू का
त्याचबरोबर कोथिंबीर वडी कशी लागली करीना?
छान आहे.
कशी टेस्ट?
मस्त.
छान आहे ना? आवडली बघ तिला. हैदराबादवरून आल्यानंतर ॲक्च्युली बहिणीने आईवडिलांना भेटायला यायला हवं होतं, परंतु तिला स्वतःलाच टीचं भरलेलं आहे. टीचंच काय चमक चमक म्हणू शकतो, बऱ्याच मैत्रिणींना माहीत असेल, कमरेमध्ये पेन होते, तर म्हणून आम्ही तिला भेटायला तिच्याकडे आलो.
कमरे कमरेमध्ये लचक भरली ना कमरेमध्ये.
तर आता थोडंफार आम्ही डिनर करून मग जाणार आहोत. तर चला आता मी कोथिंबीर वडी ट्राय करते. किती वाजले बेटा आता?
Nine ten.
चला आता निघायचं आपण.
डुकून घेतले, डुकून घेतले.
हम्म.
माझ्या मामा वेट करताय.
आणि आम्ही बघितली खूप छान लग्नाची सीडी. आता इथपर्यंत बघून झाली आहे. उर्वरित पार्ट आम्ही नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा बघू. मराठी गाणं टाकलेले आहे छान. ते फोन आणि ते घे ना माझं बेटा.
आजी, तुमचं स्टार्ट लावूया आता.
डुगू, चार्जर आपण घेऊन आलो होतो का बेटा?
हा, मी आणलं होतं.
बर, चल मम्मा, चल तिकडे.
नाही होत बाळा त्याच्याने.
तुझं स्वेटर कुठे घातलंय ना?
तुझं आणून बाई घालून मला बटणे लागते नाही त्याचे, पण मी घालते बाई. आणि गरम आहे ना, माझा लई पातळ आहे, कधी वाऱ्या त्याच्याने.
कुठे?
आल्यावर नव्हता केला का तू? ऐ नाही, आजीचा नाही, मावशीचा आल्यावर नव्हता केला का? नमस्कार.
आजीला मी सांगते माझ्या बरोबर फोटो घ्यायला, आजीच माझी पाय
नाही ग.
ए अगं असू दे.
ए अगं पडू दे ना, बघ ती प्रत्येक वेळेस पडते सर्वांची.
नाही हो, मोठी
ए तिला टिनूला पैसे द्यायचं काय कारण नाही ग बाई तीच.
ए अगं ती फर्स्ट टाइम आली आमच्या घरी.
नाही, दुसऱ्यांदा आली मी.
अगं अगं मग फर्स्ट टाइम नव्हती केली.
फर्स्ट टाइम काय काही निघून गेल्या होत्या ना.
<laughs> रोहिणी कधी येते मग हैदराबादला?
येईल ना, येईल ना मावशी,
तुम्ही या
हा,
नक्की येईल, नक्की येईल
आता.
ही बघा, ही आमची स्वीट स्वीट
यांच्यासोबतच.
दीदीकडे येतं तर माझ्याकडे या.
सूनबाई. <laughs> हा, आम्ही आलो का मग तो असा खुश झाला का असं करत असतो प्रयोग.
नमस्कार.
तर बघ, excitement excitement, oh my God.
बस बस, दूध घेतलंय ना तू?
बघितली का अक्षूची एक्साइटमेंट?
दूध असतं.
ए अक्ष <laughs> ही आमच्या आर्यनची एक्साइटमेंट, आम्ही आल्याच्या खुशीमध्ये. आणि ती आमची ठमाबाई बसली तिकडं, तिची एक्साइटमेंट. <laughs>
तिला ते आत्याला दे, आत्याला.
तिने जर पाहिलं ना आपल्याला लावती बा, म्हणजे काय कोण करते.
हा.